हॅलो एव्हरीवन, आजची रेसिपी आहे लहान मुलांसाठी. तर लहान मुलांच्या टिफिनसाठी रेसिपी आहे. तर हे पराठे जे आहेत ते मटरचे पराठे आहेत, खूपच हेल्दी आहेत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर लगेच बनवायला घेऊया. तर सगळ्यात आधी फोडणी करून घेऊया. तेल घेतले, थोडंसं जिरे टाकलेत, हिरवी मिरची घेतली जसं तिखट हवं तसं. त्यानंतर लसण घेतला आहे, थोडंसं आलं घेतले आणि मटर घेतलेत. तर मटर आपण परतून घ्यायचेत आणि त्यानंतर थोडंसं धने घ्यायचेत, एक चम्मच किंवा धने पावडर घेतलं तरी चालेल. तर जास्त नाही, मटर एकदम गाळ होतात आणि जास्त आपण तेल टाकून जर भाजले तर फुटतात पण ते. तर थोडंसं परतून परतून घ्यायचं एक 2 ते 3 मिनटं. तर बघू शकताय कलर तेवढा चेंज झाला आहे. तर झालेत आपले मटर आणि थोडंसं त्यामध्ये आपण चाट मसाला टाकणार आहोत. त्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि थंड झाल्याच्यानंतर सर्व सारण मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं ग्राइंड करायचं आहे. थोडंसं जाड ठेवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे आपल्याला सारण. तर जास्त आणि पाणी बिलकुल टाकायचं नाही, अजिबात पाणी टाकायचं नाही. आणि बंद चालू बंद चालू करून बघू शकताय तुम्ही जाडसर असं सारण ठेवलेलं आहे मी. आता पीठ मळलेलं आहे आपलं, गव्हाचं पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे. तर त्याचे आपण पराठे बनवून घेऊया. तर एकदम सारण जास्त टाकायचं आहे म्हणजे एकदम छान असा पराठा होतो. लहान मुलांच्या टिफिनसाठी बराच वेळेस प्रश्न पडतो काय द्यायचं. तर बटाट्याचे पराठे आपण बाकी भरपूर बनवतो, पण वाटाण्याचे पराठे तुम्ही करून बघा, खूपच छान असे होतात. तर बघा सारण जाडसर ठेवले, भरपूर टाकले. आता आपण जसे पराठे बनवतो तसं भरून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे. अजिबात फुटत नाहीत हे पराठे, हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे. तर रेडी झालं आहे बघा पराठा लाटून. आता शेकून घेऊया. पराठा म्हणल्याच्या नंतर तूप येणारच, भरपूर तूप टाकायचे आणि दोन्ही बाजूनं एकदम असा छान शेकून घ्यायचा आहे. हा पराठा तुम्ही सॉससोबत खाल्ला किंवा दही, शेंगदाण्याची चटणी, लोणचं कशासोबत खाल्ला तरी खूपच छान लागतो. तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारे सर्व पराठे करून घेतलेले आहेत बघा मी. तर परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.